नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण अतिशय खुसखुशीत आणि तेवढेच चवीला अप्रतिम असे गोविंद लाडू बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक वाटी गूळ, एक वाटी शेंगदाणे, 2 वाटी पोहे, एक अर्धी वाटी सुकं किसलेलं खोबरं, अर्धी वाटी फुटाण्याचं डाळवं, अर्धी वाटी तूप आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर पोहे जे आहेत ना, आपण जे दररोज कांदा पोहे बनवतो ना, पातळ पोहे, तेच पोहे घेतलेत मी इथं. तर सर्वप्रथम कढईमध्ये पोहे छान असे खमंग भाजून घ्यायचेत आपल्याला. सुरुवातीला मध्यम गॅस करायचा आणि परतून घेत असे 2 वाटी पोहे छान असे खमंग भाजून घ्यायचेत. पोहे असे भाजताना ना थोडेसे असे आकसले जातात, म्हणजे समजायचं की पोहे आपले छान असे भाजून होत आहेत. तर थोडासा कलर चेंज होईपर्यंत पोहे छान असे भाजून घ्यायचेत आपल्याला. तर बघू शकता तुम्ही, पोहे छान असे भाजून झालेत आपले. ते आता आपण काढून घेऊया, थंड होण्यासाठी ठेवून देऊया. नंतर त्याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घ्यायचेत आपल्याला, ते सुद्धा स्लो गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचेत. हे जे पदार्थ असतात ना, आपण जे लाडू बनवायला वापरतो, ते व्यवस्थित असे स्लो गॅसवरती खमंग भाजून घेतले ना तर आपल्या लाडूची चव खूप छान लागते. तर हेच व्यवस्थित भाजून घ्यायला पाहिजे अगोदर, नंतर त्याच्यामुळेच आपल्या लाडूची चव खूप छान होते. तर शेंगदाणेसुद्धा तडतडेपर्यंत व्यवस्थित भाजून घेतलेत मी, ते सुद्धा काढून घ्यायचेत, ते सुद्धा थंड व्हायला ठेवायचेत. नंतर त्याच कढईमध्ये आता आपण ना एक अर्धी वाटी डाळवं जे होतं ना आपण घेतलेलं फुटाण्याचं, ते टाकायचं. आणि हे जे डाळवं आहे ना, हे सुद्धा स्लो गॅसवरतीच भाजायचं. हे अगदी पटकन भाजून तयार होतं. थोडासा कलर चेंज झाला की डाळवं काढून घ्यायचं. तर भाजून झालंय छान असं, ते सुद्धा आपण थंड करायला ठेवून देऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये ना खोबरं घ्यायचं, खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं. कुठलंही तेल तूप न टाकता फक्त खोबरंच भाजून घ्यायचं. तर खोबरं जे आहे ना व्यवस्थित मिक्स करत करत भाजून घ्यायचं आहे बरं का आपल्याला. खोबरं पटकन असं कढईला चिटकतं आणि पटकन काळवट होतं आणि त्याचा नंतर कडू लागतं खोबरं लाडूंमध्ये, त्यामुळं हलवत हलवतच खोबरं स्लो गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर थोडासा कलर चेंज झाला आहे, बघू शकता तुम्ही. तर यालासुद्धा आता आपण काढून थंड व्हायला ठेवूया. आता हे व्यवस्थित सर्व जे आहे ना भाजलेलं व्यवस्थित थंड करून घ्यायचं आणि नंतरच मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आपल्याला.
तर पोहेसुद्धा बघू शकता तुम्ही, असा हातामध्ये क्रश केला ना की लगेचच त्याचे तुकडे होत आहेत. म्हणजे पोहेसुद्धा छान असे थंड झालेत आपले आणि भाजलेसुद्धा व्यवस्थित गेलेत. तर याला ना आता मिक्सर चालू बंद करत व्यवस्थित त्याची पावडर बनवून घ्यायची. जास्त पण एकदम बारीक करू नका, थोडंसं रवाळच ठेवायचं. नंतर शेंगदाण्याचं कूटसुद्धा ना असंच भाजून घ्यायचं आहे आपल्याला, भाजलेल्या शेंगदाण्याचं. आणि हे मी सालासकट वापरले, तुम्हाला साल नसेल आवडत तुम्ही काढू शकता. नंतर डाळवंसुद्धा असंच भाजून कुटून घेतले, सॉरी खोबरं असंच बारीक करायचं आणि खोबरं जास्त वेळ फिरवू नका, नाहीतर त्याच्यातून तेलच बाहेर निघेल, व्यवस्थित लाडू वळले जाणार नाहीत आणि चवीलाही छान लागणार नाहीत ते. नंतर त्याच कढईमध्ये ना आपण जे तूप घेतलं होतं ना साजूक तूप, ते टाकून घ्यायचं आणि त्याच्यामध्येच गव्हाचं पीठ जे आहे ना ते व्यवस्थित भाजून घ्यायचं. आपण बेसन लाडू वगैरे कसं बेसन भाजतो ना, त्यासाठी बेसन भाजतो ना तूप टाकून, त्याच प्रकारे अगदी छान असं खमंग गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा स्लो गॅसवरती असं मिक्स करत करतच भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित भाजलं जाईल आणि त्याचा खमंगपणा लाडवामध्ये उतरेल. तर व्यवस्थित भाजून झाले, याचा थोडासा कलर चेंज झाला आहे, बघू शकता तुम्ही. याच्यामुळे ना आपल्या लाडू बांधायला असं लाडू वळायला ना सोपे पडतील, त्यामुळे गव्हाचं पीठ टाकायचं, त्यामुळे बाइंडिंग छान येईल आपल्या लाडूला. तर त्याच कढईमध्ये गॅस बंद करायचा आणि सर्व आपण जी पावडर बनवून घेतली होती ना ते मिक्स करून घ्यायची. तर व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्येच ना आपण जो चिरून घेतलेला गूळ होता ना तो टाकायचा आहे. आणि गूळ हा चिरून घेतला आहे मी, तुम्ही किसूनसुद्धा वापरू शकता किंवा गूळ पावडरसुद्धा वापरू शकता तुम्ही. आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कुठल्याही पाकाचं टेन्शन न घेता अगदी सहज सोप्या रीतीने छान असे लाडू बनवले जातात. खूप साधी सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला आणखी एकदा ना मिक्सरमध्ये थोडं थोडं फिरवून घ्यायचं, म्हणजे सर्व साहित्य आपलं एकत्रित होतं, एकजीव होतं आणि सगळीकडे समानच टेस्ट लागते लाडूमध्ये. तर छान असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. आणि एवढं करूनसुद्धा जर तुमचे लाडू वळले जात नसतील ना तर त्याच्यामध्ये 1-2 चमचे साजूक तूप टाकायचं आणि नंतर लाडू बांधायचे, ते लगे पटकन लाडू वळले जातात. तर मिश्रण आपलं खूप तुम्ही लाडू छान असे वळले जात आहेत आपले.
तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही छोट्या मोठ्या आकारामध्ये लाडू बनवू शकतात. अगदी योग्य प्रमाणात रेसिपी सांगितली आहे, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. याप्रमाणे नक्की बनवून बघा. तुम्ही हा लाडूचा प्रकार जो आहे ना मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा देऊ शकता. अशा प्रकारे लाडू बनवून स्टोअर करू शकता. हे 1 ते 2 महिने लाडू आरामात टिकतात, चवीला सुद्धा खूप छान लागतात आणि माझ्यासुद्धा मुलांना हे लाडू खूप आवडले होते, खूप चविष्ट होतात. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आपली रेसिपी आवडली असेल ना तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाडू कसे झालेत ना ते नक्की सांगा. धन्यवाद.